नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे भारतामध्ये महत्त्वाची असणारी अशी अभय अभयारण्य कोणकोणते आहेत, ते अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे आणि ते अभयारण्य कोणत्या पक्ष्यांसाठी किंवा प्राण्यांसाठी प्रसिद्ध आहे याची माहिती आपण पाहणार आहे. आणि ही माहिती तुम्हाला महत्त्वाची अभयारण्य असल्यामुळे कोणत्याही एक्झामसाठी अतिशय महत्त्वाचा हा टॉपिक आहे. तर मित्रांनो, आपल्या DNYANJYOT SPARDHA PARIKSHA CLASSES या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. पाहूया भारतातील महत्त्वाची आणि प्रमुख अशी अभयारण्य कोणकोणती आहेत. तर बघा, पहिलं अभयारण्य आहे ते म्हणजे जिम कॉर्बेट जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान व वन्यजीव अभयारण्य. हे अभयारण्य आहे उत्तराखंडमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान व वन्यजीव अभयारण्य हे उत्तराखंडमध्ये आहे आणि हे अभयारण्य भारतातील सर्वात जुने राष्ट्रीय उद्यान आणि प्रसिद्ध आहे ते म्हणजे वाघ संरक्षणासाठी हे अभयारण्य प्रसिद्ध आहे. बघा, जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान व वन्यजीव अभयारण्य जे आहे ते उत्तराखंडमध्ये आहे आणि हे अभयारण्य भारतातील सर्वात जुनं एक राष्ट्रीय उद्यान म्हणून त्या ठिकाणी प्रसिद्ध, त्याचबरोबर ते वाघ संरक्षणासाठी सुद्धा प्रसिद्ध असं हे अभयारण्य आहे. ठीक आहे, त्यानंतर पाहूया पुढचं अभयारण्य. बघा, रणथंबोर अभयारण्य. आता रणथंबोर अभयारण्य जे आहे विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात ठेवा, अभयारण्याचे नाव रणथंबोर अभयारण्य हे अभयारण्य आहे ते राजस्थानमध्ये. कुठे आहे ते? तर राजस्थानमध्ये आहे. आणि हे अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? तर रॉयल बंगाल वाघासाठी प्रसिद्ध आहे. कशासाठी प्रसिद्ध आहे? रॉयल बंगाल वाघासाठी. लक्षात ठेवा, तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न याच्यावरती विचारला जाऊ शकतो की रॉयल बंगाल वाघांसाठी प्रसिद्ध असणारं जे अभयारण्य आहे ते अभयारण्य कोणते? तर ते आहे रणथंबोर अभयारण्य. आणि ते अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ते अभयारण्य आहे राजस्थान या राज्यामध्ये. हे लक्षात ठेवा. तर रॉयल बंगाल वाघासाठी प्रसिद्ध असणारं अभयारण्य म्हणजे रणथंबोर अभयारण्य आणि ते राजस्थान या राज्यामध्ये आहे. ठीक आहे, बघा पुढचं अभयारण्य बघूया आपण, गीर अभयारण्य. गीर अभयारण्य आहे हे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ते आहे गुजरात या राज्यामध्ये. कोणतं? गीर अभयारण्य. आता गीर अभयारण्य हे गुजरात या राज्यामध्ये आहे, परंतु ते अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे किंवा काय त्याचं महत्व आहे? बघा, आशियाई सिंह यांचे एकमेव अशा प्रकारचं नैसर्गिक निवासस्थान. बघा, आशियाई सिंहाचं एकमेव असं नैसर्गिक निवासस्थान म्हणून असणारं जे अभयारण्य आहे ते अभयारण्य म्हणजे गीर अभयारण्य आहे. आणि हे गीर अभयारण्य गुजरात या राज्यामध्ये आहे.
लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, या अभयारण्यावरती प्रश्न कसे बघा, याच्यामध्येच प्रश्न विचारण्याची पद्धत की गीर अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे, तर गीर अभयारण्य हे गुजरातमध्ये आहे. प्रश्न असाही विचारला जाऊ शकतो, आशियाई सिंह यांचे एकमेव नैसर्गिक निवासस्थान म्हणून ओळखलं जाणारं गीर अभयारण्य कोणत्या राज्यात आहे, किंवा गुजरातमध्ये आशियाई सिंह यांचे एकमेव नैसर्गिक निवासस्थान असलेलं अभयारण्य कोणते, असाही प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. म्हणजे गीर अभयारण्य हे गुजरातमध्ये आहे आणि आशियाई जे सिंह आहेत या सिंहाचं ते एकमेव नैसर्गिक असं निवासस्थान म्हणून ओळखलं जाणारं हे गीर अभयारण्य आहे. ठीक आहे, बघूया पुढचं, काझीरंगा अभयारण्य हे कोणत्या राज्यामध्ये आहे? कोणतं? काझीरंगा अभयारण्य. अभयारण्याची नावं व्यवस्थित लक्षात ठेवा. काझीरंगा अभयारण्य हे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर हे अभयारण्य आहे बा विद्यार्थी मित्रांनो आसाम राज्यामध्ये. काझीरंगा कुठे आहे? तर आसाम राज्यामध्ये हे अभयारण्य आहे. आता हे अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? तर काझीरंगा अभयारण्य आसाम राज्यामध्ये ते आहे एक शिंगी गेंडा. बघा, एक शिंगी गेंडा जे आहे त्या प्राण्यासाठी हे अभयारण्य प्रसिद्ध आहे. म्हणजे एक शिंगी गेंडा या प्राण्यासाठी प्रसिद्ध असणारं जे अभयारण्य आहे ते अभयारण्य म्हणजे काझीरंगा अभयारण्य, आणि ते अभयारण्य आहे आसाम या राज्यामध्ये. कोणत्या राज्यामध्ये आहे? तर आसाम या राज्यामध्ये. लक्षात ठेवायचं विद्यार्थी मित्रांनो, काझीरंगा अभयारण्य आसाम राज्यामध्ये, आणि ते आसाम राज्यामध्ये आहे ते कशासाठी? तर एक शिंगी गेंडा या प्राण्यासाठी किंवा यासाठी ते प्रसिद्ध आहे. बघा पुढे, पेरियार वन्यजीव अभयारण्य, तुम्ही याच्या अगोदर पण परीक्षेला या टाईपचे प्रश्न पडलेले बघितले असतील, बरोबर. पेरियार महत्वाचा प्रश्न आहे. पेरियार वन्यजीव अभयारण्य हे अभयारण्य आहे केरळ या राज्यामध्ये. कोणतं? तर पेरियार. पेरियार अभयारण्य वन्यजीव अभयारण्य हे केरळ राज्यामध्ये, आणि हे अभयारण्य हत्ती व वाघांसाठी असं प्रसिद्ध अभयारण्य आहे. बघा परीक्षेमध्ये प्रश्न असेल, हत्ती व वाघांसाठी प्रसिद्ध असणारं पेरियार वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ते केरळ या राज्यामध्ये आहे. केरळ राज्यामध्ये हत्ती व वाघांसाठी प्रसिद्ध असणारं महत्वाचं अभयारण्य कोणतं असा प्रश्न असेल तर पेरियार वन्यजीव अभयारण्य आहे. पेरियार वन्यजीव अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? तर हत्ती आणि वाघांसाठी प्रसिद्ध आहे. हेही त्या ठिकाणी आपल्याला म्हणजे याच्यावरती प्रश्न कसाही फिरवून विचारला जाऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा. त्यामुळे आपला जो स्टडी प्लॅन आहे, आपलं जे नियोजन आहे हे परफेक्ट त्या त्या राज्यामध्ये असणारी अभयारण्य आणि कशासाठी प्रसिद्ध आहेत याची पण माहिती आपल्याला डिटेल्स असणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये पेरियार वन्यजीव अभयारण्य लक्षात ठेवा, तर ते केरळ राज्यामध्ये आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा सुंदरबन अभयारण्य दिलेलं आहे. सुंदरबन अभयारण्य हे कोणत्या राज्यामध्ये आहे आणि कशासाठी? बघा सुंदरबन अभयारण्य हे दिलेलं आहे आपल्याला पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आहे. सुंदरबन कुठे आहे? तर पश्चिम बंगालमध्ये आहे. लक्षात ठेवा, सुंदरबन हे पश्चिम बंगालमध्ये. आणि मग त्याच्यानंतरचं आहे ते मानेसर अभयारण्य. बघा, मानेसर अभयारण्य जे आहे ते हरियाणा राज्यामध्ये आहे. मानेसर अभयारण्य हे हरियाणा राज्यामध्ये. आता हे कशासाठी आहे? तर पक्ष्यांसाठी प्रसिद्ध आहे. सुलतानपूर पक्षी अभयारण्य म्हणून याला ओळखलं जातं, हे लक्षात ठेवा. कोणतं? मानेसर अभयारण्य हे हरियाणा राज्यामध्ये आहे आणि पक्ष्यांसाठी हे प्रसिद्ध असणारं हे अभयारण्य आहे. त्यालाच सुलतानपूर पक्षी अभयारण्य असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणजे सुलतानपूर नावाचा पक्षी असेल तो या मानेसर अभयारण्यामध्ये, तेच हरियाणा राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे. त्यानंतर बघा, वेलावदर ब्लॅकबक अभयारण्य दिलेलं आहे. बघा, अभयारण्याची नावं काय आहेत इथे दिलेलं वेलावदर ब्लॅकबक अभयारण्य. नाव व्यवस्थित लक्षात ठेवा. वेलावदर ब्लॅकबक अभयारण्य हे अभयारण्य आहे ते म्हणजे गुजरात राज्यामध्ये. कुठे आहे विद्यार्थी मित्रांनो हे अभयारण्य? तर गुजरात राज्यामध्ये आहे. कोणतं? तर वेलावदर ब्लॅकबक अभयारण्य हे गुजरातमध्ये. प्रसिद्ध कशासाठी आहे? तर हे काळा हरिण यासाठी प्रसिद्ध आहे, लक्षात ठेवा. बघा, काळा हरिण यासाठी प्रसिद्ध आहे. कोणतं? इथे बघा ना, ब्लॅक बक दिलेला आहे आपल्याला, म्हणजे वेलावदर ब्लॅक बक. ब्लॅक याचा अर्थ आपण समजतो त्याला काळा, बरोबर? आणि काळा हरिण यासाठी प्रसिद्ध असणारं जे अभयारण्य आहे ते वेलावदर ब्लॅकबक आहे. आणि वेलावदर ब्लॅकबक हे अभयारण्य गुजरात या राज्यामध्ये आहे. हे लक्षात ठेवणं आपल्याला गरजेचं आहे. अनावधानाने आपला नजर चुकीने या ठिकाणी प्रश्न चुकू शकतो, त्यामुळे व्यवस्थित इथे नावामध्येच दिलेलं आहे. ब्लॅक म्हणजे काळा हे लक्षात ठेवायचं आणि काळा हरिण याच्यासाठी हे अभयारण्य प्रसिद्ध आहे. काळ्या हरणासाठी प्रसिद्ध असणारं अभयारण्य कोणतं आहे? तर ते ब्लॅकबल वेलावदर ब्लॅकबक आहे. आणि ते कुठे आहे? तर गुजरात राज्यामध्ये आहे. किंवा गुजरात राज्यामध्ये ब्लॅकबक किंवा वेलावदर ब्लॅकबक नावाचं जे अभयारण्य आहे ते कशासाठी प्रसिद्ध आहे? तर ते काळा हरिण यासाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न असा विचारला जाऊ शकतो, काळा हरिण नावाचं किंवा काळा हरिण यासाठी प्रसिद्ध असणारे जे अभयारण्य आहे ते कोणत्या राज्यामध्ये आहे किंवा त्याचं नाव काय असेल? तर वेलावदर ब्लॅकबक असेल आणि ते असेल गुजरात या राज्यामध्ये. हे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर बघा, भितरकणिका अभयारण्य जे आहे, भितरकणिका अभयारण्याची नावं थोडीशी वेगवेगळी आहेत, लक्षात ठेवा. भितरकणिका अभयारण्य जे आहे ते ओडिसा या राज्यामध्ये आहे. कोणत्या नावाचं? भितरकणिका. भितरकणिका ओडिशामध्ये आहे आणि ते प्रसिद्ध आहे कशासाठी? तर घडियाल आणि मगर यासाठी प्रसिद्ध आहे. घडियाल आणि मगर यासाठी प्रसिद्ध असणारे जे अभयारण्य अभयारण्य आहे ते अभयारण्य कोणतं आहे विद्यार्थी मित्रांनो? तर भितरकणिका आहे.
भितरकनिका अभयारण्य ते कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ते ओडिसा राज्यामध्ये आहे. आणि ते कशासाठी प्रसिद्ध आहे? तर घडियाल आणि मगर यांच्यासाठी प्रसिद्ध असणारे हे भितरकनिका हे अभयारण्य आहे. ठीक आहे, त्यानंतर बघूया पुढचे. आणि आता याच्यामध्ये जे आपण पाहणार आहे ती म्हणजे टॉप अशा प्रकारची भारतातली प्रमुख दहा अभयारण्य आपण याच्यामध्ये पाहतो आहे. कोणती? दहा अभयारण्य. किती? तर दहा. पुढचं आहे हेमिस अभयारण्य आहे, ते आहे हेमिस, हे लडाख या राज्यामध्ये. कुठं आहे? तर लडाखमध्ये आहे. सॉरी, हे कुठं आहे? लडाखमध्ये आहे. कोणतं अभयारण्य? तर हेमिस हे अभयारण्य कुठे आहे? तर लडाखमध्ये. हे लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारची ही अभयारण्य भारतातील महत्वाची असतात. अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांसाठी आवश्यक असणारे जी के चे क्वेश्चन्स किंवा चालू घडामोडी असतील, त्याचबरोबर शालेय स्पर्धा परीक्षा असतील, त्या स्कॉलरशिप असेल, चौथी स्कॉलरशिप असेल, सातवी स्कॉलरशिप असेल, पोलीस भरती असेल, तलाठी असेल, टी ए टी असेल, एम पी एस सीचे एक्झाम असतील, अशा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांच्या जी के च्या वेगवेगळ्या प्रश्नांसाठी किंवा अधिक माहितीसाठी आपल्या DNYANJYOT SPARDHA PARIKSHA CLASSES या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब, लाईक आणि आपल्या स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या मित्रांपर्यंत जरूर पोहोचवायला मदत करा. Thank you.